नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malvani recipe मध्ये मी आज तुमच्यासाठी अशी एक रेसिपी घेऊन आली जी खाऊन तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. तर ही रेसिपी मी कशी बनवली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मी ना हे दोन गाजर घेतलेले आहेत, मस्त असे हे जून आहेत जरा गाजर. तर गाजर आता हे घ्यायचे आणि याची साली काढून घ्यायची. पाठचा जो भाग आहे तो मी काढून ठेवून दिलेला आहे, तो आपल्याला वापरायचा नाही आहे.
ह्याला ना स्वच्छ आधी धुवून घ्यायचं. आता याला वरचं याचं साल काढून टाकायचं. तर व्यवस्थित साल मी व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. आता याचे ना बारीक बारीक असे काप करायचे. ते काप केल्याच्या आधी मी दोन असे भाग केलेले आहे आणि हा जो मधला भाग, जो सफेद भाग असतो तो आपल्याला जेवढा होईल तेवढा शक्य होईल तेवढा आपण ह्याचा हा सफेद भाग काढून घ्यायचा आहे.
तर आता मी हे सगळं व्यवस्थित असं मी काढून घेते, तर तुम्हाला मी दाखवते. तर आता याला मी ना लांब लांब असे बारीक असे काप करणार आहे, बारीक असे, आणि मग त्याला मधून परत एकदा सगळे एकत्र करून आपण ह्याला अजून भाग याचे करायचे छोटे. तर असे हे लांबट असे भाग ठेवायचे. तर हे असे एवढे लांबट भागच खूप छान लागतात. आता हे बघा, हे जरा एक्स्ट्रा थोडंसं मला दिसते, त्याच्यामुळे मी हे पण काढून घेते जरा. तर असे हे सगळे काप तयार करून मी घेतलेले आहेत, मस्तपैकी असे हे तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यात घालायसाठी आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या, कारण मस्त असं हे हिरवी मिरची घातल्यावरच हे छान असं हे लोणचं तयार होतं. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना ह्या मिरच्यांचे असे दोन मिरची पण लक्षात ठेवा, आधी स्वच्छ धुवायची, मग ती सुती कापडाने चांगली अशी व्यवस्थित पुसायची, जरासुद्धा याला ओलावा नसला पाहिजे. आता याच्यात जे मिरचीचे जे बिया असतात ते आपल्याला काढून टाकायचे आणि आम्ही पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता मी हे घातलेल्या आणि ह्याचे सगळ्याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता एका ह्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करायचे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आपण लिंबू घालायचा आहे. ते लिंबू मी हे दोन लिंबू घेतले, पण हे दोन्ही लिंबू मी वापरणार नाही आहे. त्याचा अर्धा जो भाग आहे तो मी साईडला ठेवणार आणि हे तीन भाग मी त्याच्यामध्ये त्याचा रस काढून घेणार आहे ह्याच्यामध्ये. तर मस्त असं हे आंबट असं हे छानपैकी व्हायला पाहिजे, म्हणून मी हे अजून एक अर्धा असा लिंबू घेतलेला आहे एक्स्ट्रा, नाहीतर तुम्ही एकही लिंबू घालू शकता. आता हे सगळं असं लिंबाचं रस मी घालून घेतलेला आहे. एकदा आपण ह्याला चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळून झाल्यानंतर आपण ह्याला जोपर्यंत आपण जो मसाला तयार करणार आहे तोपर्यंत हे तसंच ठेवून द्यायचं आहे. तर व्यवस्थित असं चांगलं त्याला लिंबाचा रस लागला जातो. आता एका गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे असं मी मोहरीची डाळ घातलेली आहे. तर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरी भाजायची आहे आणि ती मिक्सरला भरडून घ्यायची आहे. तर ती चांगली थोडी मी व्यवस्थित परतून घेतली. आता मी मोहरीची डाळ काढून घेतलेली आहे. आता याच्यात मी दीड चमचा धने घेतलेले, अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि तीन अशा बेडकी मिरची मी घेणार आहे. तर ही बेडकी मिरची पण हे सगळं व्यवस्थित याच्यात परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की आपल्याला याच्यामध्ये ना पाव चमचा मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे आपण लेट घालायचे, आधी घालायचं नाही, तर कडवटपणा जास्त लागू शकतो, कारण मेथी ही आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, थोडीशी अशी परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जाडं मीठ घालायचं आहे, म्हणजे चांगलं असं जाडं मीठ पण आपण व्यवस्थित परतून घेतलं ना की ते लोणचं जरा जास्त दिवस टिकलं जातं. तर आता मस्तपैकी असं हे हे पण व्यवस्थित जाडं मीठ थोडंसं परतून म्हणजे गरम करून घ्यायचं आहे, जास्त असं हे नाही करायचं. आता कढई चांगली अशी गरमच आहे, तर मी गॅस गरम गॅस बंद केलेला आहे आणि आता हे चांगलं असं थंड करून घ्यायचं आणि ह्याला त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ थोडीशी घालायची आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे कारण मोहरीची डाळ आपण आधीच भाजलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं एकदम व्यवस्थित एक गरम कढईमध्येच परतून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तर अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि एक चमचा हळद घालायची आणि तेल असं मध्ये बारीक गॅसवर हे व्यवस्थित आपण व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल बघा जास्त असं कडकडीत मी असं गरम केला नाही, नाहीतर मग हे हळद वगैरे करपू शकते. तर आता हे मस्तपैकी तेल चांगला गरम झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे मी आणि हे तेल चांगलं जरा असं कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी मगाशी मी याच्यामध्ये लिंबाचा रस घालून ठेवलं होतं गाजरामध्ये, तर ते पण व्यवस्थित झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा. तर मगाशी मी मिक्सरमध्ये तुम्हाला मी दाखवलं होता, मी कढईमध्ये भाजलेला तो मसाला मी दोन अडीच चमचे मी हा मसाला घालणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालायची, थोडीशी मी साईडला काढून ठेवली होती आणि थोडी आपण मिक्सरमध्ये घालताना भरडून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची. काश्मीरी मिरची पावडर ही कलर येण्यासाठी आहे, तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मस्त असा आपल्या लोणच्याला कलर सुंदर येईल. आणि तिखटसाठी मी हिरव्या मिरच्या घातलेल्याच आहे. तर आता व्यवस्थित एकदा आपण परतून म्हणजे परतून म्हणजे आपण चमच्याने हलवून घ्यायचं सगळं. तर मस्त बघा असं हे पाणी थोडं थोडं सुटलेलं आहे. मीठ आपण सगळं हे मसाल्यामध्ये सगळं घातलेलं आहे, तर एक्स्ट्रा असं काही घालायची गरज नाही आहे. आता आपण हे कोमट केलेलं तेल घालायचं आहे आणि सगळं असं व्यवस्थित हे आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित ह्याला लागलं पाहिजे. आणि आपल्याकडे जर बरणी असेल काचेची वगैरे त्याच्यात हे भरून ठेवायचं आहे. चांगलं हे पंधरा दिवस हे लोणचं चांगलं टिकलं जातं. ह्याच्यापेक्षा जास्त दिवस लोणचं जर टिकायला पाहिजे तर आपण याच्यामध्ये विनेगर घालायचं आहे. तर मी हे थोड्याच क्वांटिटीमध्ये केलेलं आहे, तर हे पंधरा दिवस आरामशीर, दहा पंधरा दिवस आरामशीर हे लोणचं जातं.
तर तयार आहे आंबट तिखट असं हे लोणचं. मस्त असं लोणचं आहे, रंग एकदम सुरेख आलेला आहे. तर हे लोणचं तुम्हाला आवडलं असेलच. तर हे लोणचं तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी एकदा नक्की नक्की म्हणजे नक्की ट्राय करा. धन्यवाद.